मांगरूळ ते जुगाई देवी हा जो रस्ता आपण करतोय त्या रस्त्याला आपण आलेलो आहे आणि जवळपास हा रस्ता पूर्ण होत आलेला आहे. आज आपण इथल्या लोकांना भेटणार आहे आणि तुम्हाला दाखवतो ही जी गाडी आली आहे आज ह्या रस्त्यावरती गाडी खालून वर एक 200 मीटरचं अंतर राहिलंय मंदिरापासून, एवढ्या अंतरापर्यंत ही आज गाडी आलेली आहे. आणि याचं सर्व श्रेय हे मांगरूळकरांनी पुढं होऊन ज्या आत्मीयतेने हे जे कार्य केलंय उभा त्यांना जात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता थोडाफार निधी कमी पडण्याचा संभव आहेच पुढं, परंतु असं वाटत नाही की बाबा आता पुढे निधी कमी पडेल. रस्ता तर जवळपास पूर्ण एक 200 मीटरचा टप्पा राहिलेला आहे, नाही तर पूर्णच झालेला आहे. आज फोर व्हीलर सारखी गाडी इथपर्यंत येते हे मोठ्या नवलच म्हणावं लागेल. आपण थोडक्यात ऐकूया यांच्या जरा प्रतिक्रिया.
नाही नाही, हां. बोला.
काय मॅनेजर ऑपरेटर ह्याचे अनुभव आहे, ती बोलतील आम्हाला काय. सांगतो.
बोला.
हे आज ह्या जुगाईदेवी रोडसाठी मांगरूळ ते जुगाईदेवी रोड त्यासाठी आपण एक महिना झालं रोडचं नियोजन म्हणजे काम चालू आणि आज आपल्या 200 मीटर
एक महिना.
एवढा टप्पा बाकी.
एक हां कमी म्हणजे निधीपासून कमी पडत आहे तरी कामास आपण मदत करावी.
तरी काम मदत करावी.
गाडी आता ह्या
हे
ह्या
स्टेपातून आलेली आहे.
लोकनिधीतून
स्टेप हां लोकनिधीतून आपण रोड केलेला आहे.
आहे.
सांगा आता बाबा पुढलं काय आणि
अजित, तू बोल.
गाडी आता ह्या स्टेपातून आलेला आहे. 200 मीटर रस्ता राहिलेला आहे, तर त्यासाठी आम्हाला निधी जरा कमी पडतोय, तर लोकांनी जास्तीत जास्त येणं सहकार्य करावं.
सहकार्य करावे.
आता दुसरं काय बोला नाही आम्हाला ऑपरेटर नाही, तुम्ही बोला चला.
नाही, आम्ही काय बोलू? तुमचा अनुभव सांगा. तुमचा अनुभव.
मॅनेजर तुम्ही सांगा.
बर, तुमच्या
हां.
मी इथंवर गाडी आणलेलं आहे. मी मॅनेजर आहे या ह्याचा मशीनचा. त्या पद्धतीने इथंवर जिथेवर इथे तिथेवर आणि थोडं काम राहिले, त्या पद्धतीने लोकांनी मदत करा.
आता काम किती किती राहिले? थोडंसं 200 मीटर फक्त राहिले.
200 मीटर राहिले.
तेवढ्यापर्यंत गाडी आता आलेली आहे. नाही 200 मीटरचा टप्पा पार केला की.
आलेलं आहे.